नमस्कार, आपण पाहत आहात SB9 Marathi, समस्त बहुजनांचा आधार. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
पलूस शहरामध्ये अग्निशामक दल दाखल. पलूस तालुक्यामधील शिवसेना व भाजप पक्षाकडून पलूस शहरामध्ये अग्निशामक दल दाखल करण्यासाठी खूप वर्षापासून संघर्ष चालला होता. एकदाची तो मार्गी लागून पलूस शहरामध्ये अग्निशामक दल दाखल झाले. या संदर्भात अधिक माहिती पाहूया.